ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला प्रिया प्रतिमाची जाणून बुजून औषधं स्वतः आणण्याचा हट्ट करत असते, कारण तिला औषधं चुकीची आणायची असतात. पण रविराज तिच्याकडून तो पेपर घेऊन अश्विनकडून मी औषधं मागवतो असं बोलतो, त्यामुळे तिचा तो प्लॅन फसतो. थोड्या वेळाने sayali आणि arjun त्यांच्या रूममध्ये असताना sayali अर्जुनला प्रिया कशी तिच्या आईची काळजी घेते, तुम्ही उगाच तिच्यावर संशय घेताय असं बोलते. पण arjun त्यावर काहीच रिॲक्ट करत नाही, त्यामुळे sayali ची अजून चिडचिड होते. sayali कितीही नाही म्हणत असली तरीही प्रिया खोटं बोलते असा संशय अर्जुनला असतोच. sayali झोपते तेव्हा तिच्या उजव्या पायाची खूण स्पष्ट दिसत असते. सुरुवातीला वाटतं की अर्जुनने ती खूण पाहिली आहे, पण त्याचं लक्ष तिच्या पायाशेजारी असलेल्या फाईलवर गेलेलं असतं. तो फाईल घ्यायला जाणार तितक्यात sayali कूस बदलते, त्यामुळे ती खूण पुन्हा अर्जुनच्या नजरेआड होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे नाश्ता करत असताना प्रतिमाच्या औषधांची वेळ होते. sayali प्रतिमाला औषध द्यायला जाणार तितक्यात प्रिया ते खेचून घेते आणि स्वतः द्यायला जाते. सगळ्यांच्या नकळत प्रिया प्रतिमाला फक्त दूध प्यायला देते आणि गोळ्या स्वतःच्या हातातच ठेवते. त्या गोळ्या बदलून साध्या गोळ्या देण्याचा तिचा प्लॅन असतो. गोळ्या देऊन झाल्यावर पूर्णाजी तिला प्रतिमाला तिच्या रूममध्ये नेऊन सोड असं सांगते, पण ते काम ती करायला नाही म्हणते आणि लगेचच कॉलेजला जायला म्हणून बाहेर जाते. प्रियाचं हे वागणं अर्जुनला खटकतं. ती कधी असाइनमेंट करायला जाते, कधी कॉलेजला जाते तर कधी इन्स्टिट्यूटला जाते असं म्हणते. ती नक्की कुठे जाते हे पाहण्यासाठी तो सुद्धा तिच्या पाठोपाठ जातो. arjun प्रियाचा पाठलाग करत असताना महिपतच्या घरापाशी येऊन पोहोचतो. प्रिया महिपतच्या घराकडे काय करते असा प्रश्न त्याला पडतो, पण त्याला संशय येत नाही, कारण त्याच्या डोक्यात फक्त तिच्या पायावर असलेली खूण पाहायची असते हेच विचार चालू असतात. प्रिया गाडीतून उतरणार तितक्यात तिला गाडीच्या आरशामधून अर्जुनची गाडी मागे असलेली दिसते. अर्जुनला जर आपण महिपतकडे आलो हे कळलं तर वाट लागेल याची तिला भीती असते. arjun आपला पाठलाग करतोय असा संशय तिला येतो, म्हणून ती मुद्दाम नाटक करून अर्जुनच्या गाडीपाशी जाते आणि त्याला विचारते, तू इथे काय करतोय? तेव्हा उलट प्रश्न तो करतो, तू इथे काय करतेस? तेव्हा काहीतरी थापा द्यायच्या म्हणून प्रिया बोलते, मी माझ्या मैत्रिणीला इथून पिक करते आणि मग आम्ही दोघे एकत्र कॉलेजला जातो, पण नेमकं माझ्या गाडीच्या टायरची हवा कदाचित गेली आहे. ती अर्जुनला विचारते, तू इथे काय करतोयस? तू माझा पाठलाग तर करत नाहीयेस ना? arjun म्हणतो, मी तुझा पाठलागच करत होतो, घरी आपल्याला नीट बोलता येत नाही ना, म्हणून म्हटलं बाहेर तुलाच गाठावं आणि तुझ्याशी बोलावं. आपण माझ्या ऑफिसमध्ये जाऊन बोलू. मूर्ख प्रियाला ते खरं वाटतं. आपण उगीचच अर्जुनला आपला पाठलाग करतोय असा गैरसमज करून घेतला, तर तो आपल्या प्रेमात अखंड बुडालेला आहे. दुसरीकडे प्रियाने प्रतिमाला गोळ्या दिलेल्या नसल्या तरीही अनावधानाने sayali तिच्या डॉक्टरांना फोन लावते आणि प्रतिमाची स्मृती पुन्हा आणण्यासाठी दुसरा कोणता मार्ग आहे का ते विचारते. यावर डॉक्टर तिला 22 वर्षापूर्वी झालेला अपघात रिक्रिएट करायचं असं ऑप्शन सुचवतात. सुरुवातीला sayali ला ही कल्पना पटते, पण त्यात धोकाही असतो, त्यामुळे काय करावे सुचत नाही. ती याबद्दल रविराजशी बोलते, त्यालासुद्धा ही कल्पना आवडते. पण जेव्हा दोघं मिळून पूर्णाजीसमोर ही कल्पना मांडतात तेव्हा मात्र घरातील सगळेच जण या प्रकारासाठी नकार देतात. आता उद्याच्या भागात काय घडणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. धन्यवाद.